स्वामी म्हणतात, माझ्याकडे पाठ असताना तुम्ही काय मागता आणि माझ्यासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. जे घडतं ते चांगल्यासाठी. फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्याच्या चांगल्यासाठी असतं. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की माघ पौर्णिमा कधी आहे आणि सत्यनारायण पूजा कधी करायची किंवा आपण सत्यनारायण पूजा केल्यानंतर पौर्णिमे दिवशी कोणत्या पूजा करायला पाहिजे ह्याबद्दल आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. माघ पौर्णिमा ही 11 फेब्रुवारी मंगळवारी ते 12 फेब्रुवारी बुधवारी या दिवशी आहे. मंगळवारी संध्याकाळी 6:36 पौर्णिमा लागते आणि बुधवारी ती 7:22 संपणार आहे. तर आता सत्यनारायण कधी करायचं? जर तुम्हाला संध्याकाळी मंगळवारी सत्यनारायण करायला जमत असेल तर तुम्ही 7 नंतर सत्यनारायण पूजन हे करू शकता, म्हणजे प्रदोषकाळी आपल्याला करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला बुधवारी 7च्या अगोदर आपल्याला सत्यनारायण पूजा करायची आहे. उगवती तिथी म्हणून पौर्णिमा ही बुधवारी आहे. तुम्हाला जर पौर्णिमेचा उपवास असेल तर तुम्ही उपवास हा बुधवारी धरायचा आहे. माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुंभमेळ्यात ज्यांना कोणी गेला असेल त्यांना माघी स्नान, माघी पौर्णिमेला खूप असं महत्त्व आहे. या दिवशी स्नान, दान या गोष्टींना सुद्धा खूप महत्त्व आहे. पितरांच्या तृप्तीसाठी पण हा दिवस खूप महत्त्वाचा मानला आहे. माघ पौर्णिमेला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची कोणती सेवा करायची, त्यांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा ते आपण पाहणार आहोत. पौर्णिमा म्हणजे लक्ष्मी नारायणाची सेवा करण्यासाठी विशेष मानला जातो. पौर्णिमे दिवशी चंद्र 16 कलांनी युक्त असतो. जर या दिवशी सेवा केली तर त्यांचे फळ आपल्याला 32 पटीनं मिळतं असं सांगितलं जातं. ज्यांना दररोज कुलदेवीचा पाठ करणे शक्य नाही त्यांनी या दिवशी दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण अवश्य करा. तुम्हाला तुमच्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या केंद्रात जर सामूहिक पारायण होत असेल तर त्याच पारायणामध्ये तुम्ही नक्कीच भाग घ्या. दुर्गापाठ शक्य नसेल तर तुम्ही सिद्ध कुंचिका स्तोत्राचं आपल्याला 11 वेळा पाठ करायचा आहे. शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा सिद्ध कुंचिका स्तोत्राचं पाठ करा. यानं काय होईल, दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण केल्याचं फळ आपल्याला मिळतं. त्यामुळं सिद्ध कुंचिका स्तोत्राचं पाठ करायला सांगितलं जातो. तसेच आपल्याला या दिवशी 108 वेळा नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. ओम हाय रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्राचं आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे. या दिवशी तुम्हाला जर शक्य असेल तर कुंकुमार्चन नक्कीच करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा पठणही करा. श्रीयंत्र असेल तर नक्कीच माता लक्ष्मीची तुम्ही सेवा करा. कुंकुमार्चन तुम्हाला जर कुलदेवीच्या टाकावर किंवा फोटोवर जर कुंकुमार्चन करायचं असेल तर श्रीसूक्त एक वेळा, नवार्णन मंत्र 108 वेळा म्हणून तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची एकत्रित सेवा केल्याने खूप फळ मिळतं. माता लक्ष्मीला भगवान विष्णूची सेवा खूप प्रिय आहे, म्हणून अगोदर आपल्याला भगवान विष्णूची सेवा करायला सांगितलं जातं. पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मी आणि विष्णू यांना प्रिय मानला जातो. जेवढे शक्य असेल तेवढं पठण या दिवशी करा, नाहीतर शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीहीच काही हरकत नाही. मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, त्यांची पूजा करायची. नंतर तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची सेवा करू शकता. तुम्हाला काही सेवा करायला शक्य नसतील तर तुम्ही मोबाईल विष्णू सहस्त्रनाम लावून द्या. महालक्ष्मी अष्टक पण तुम्ही मोबाईलवरून लावून दिलं, नुसतं श्रवण केलं तरी काही हरकत नाही. परंतु एक तरी सेवा तुम्ही देवासमोर बसून नक्कीच करा. देवासमोर बसून तुम्ही एक वेळा तरी आता जी काही मागं मी सेवा सांगितल्यात ती आपल्याला देवासमोर बसून ह्या करायच्या आहेत. त्याच्यामध्ये एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. श्रीसूक्त 16 किंवा एक वेळा वाचायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, गणपती गायत्री मंत्र 16 वेळा, कुबेर मंत्र 16, नवार्णन मंत्र 16 वेळा आणि एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची जप करायचा आहे. ही सेवा आपल्याला देवासमोर बसून करायची आहे. या सेवेला जास्त करून 20 मिनटं, कमीत कमी जर तुम्हाला मंत्र पाठ असतील तर 10 मिनटात ही सेवा होऊन जाते. त्यामुळे तुम्ही देवासमोर बसून या सेवा तरी नक्कीच करा. बाकीच्या सेवा तुम्ही मोबाईलवर लावून श्रवण केल्या तरी काही हरकत नाही, परंतु ही सेवा तुम्ही शक्यतो देवासमोर बसून करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. देवासमोर बसा, आसन घ्या, आसनावर बसा, दिवा लावा. दिवा लावल्याने ब्रह्मांडाची ऊर्जा समाविष्ट होते असं म्हटलं जातं आणि जे काही आपण सेवा करणार आहेत त्याचं फळ आपल्याला खूप अधिक पटीनं मिळतं. म्हणून आपल्याला दिवा लावूनही कुठलीही सेवा करायची असते हे लक्षात ठेवा आणि आपणही प्रदोष काळात सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. संध्याकाळी आपल्याला चंद्रोदय झाल्यावर चंद्राला जल अर्पण करायचे. जल अर्पण करताना त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फूल टाकून तुम्ही चंद्राला जल अर्पण करा. चंद्राला जल अर्पण केल्याने तुमच्या राशीतील चंद्र हा स्ट्रॉंग होतो, बलवान होतो. ज्यांच्या राशीतील चंद्र हा बलवान असतो त्यांना आयुष्यात चांगल्या गोष्टी ह्या घडत असतात. त्यामुळे तुम्ही संध्याकाळी चंद्राला चंद्रोदय झाल्यानंतर जल अर्पण नक्कीच करा. तर ह्या काही ज्या सेवा होत्या त्या सेवा तुम्ही माघी पौर्णिमेला नक्कीच करा. आणि या दिवशी माता लक्ष्मीचा आवडता नैवेद्य म्हणजे खीर माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, ती नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.